हा नमस्कार गाईज, आम्ही भरपूर फिरलोय आणि अमोल सरांनी एका ठिकाणी मस्तपैकी धबधब्यात उन्हाळ्यात आंघोळ केली आणि त्याच्यानंतर आम्ही आज आलेलो आहे हेरे या गावात. चंदगड तालुक्यात हेरे हे ऐतिहासिक गाव आहे आणि या गावात एक किल्ला आहे आणि जो आपण बघायला आलोय. किल्ला म्हणजे गढी म्हणलं जातं त्याला, छोटा वाडा आहे हेरेकर khemsawant Bhosale यांचा. तर तो वाडा आपण आज पाहायला आलोय. खूप वर्षापूर्वी इथं आलो होतो, माझ्या मते त्याला आता जवळजवळ एक दहा बारा वर्ष झाली असतील. तर दहा बारा वर्षानंतर पुन्हा त्या गावात आलोय. आता तो वाड्याचा रस्ता चुकलेला माझा, मी खालून आलो, आता आम्हाला परत रस्ता सापडला आणि वाडा आज आपल्याला फायनली बघायला मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यात नोंद केलेले तेरा किल्ले आहेत. चौदावा आपला कोल्हापूरचा मुख्य भुईकोट, त्याच्या व्यतिरिक्त गढी मानली जाते ती गढी म्हणजे ही. तर हा वाडा आपण आज पाहतोय आणि माझ्यासोबत आहेत पेठ वडगावची मंडळी, यांना घेऊन हा वाडा पाहायला आलोय. आपण बघूया कसं आहे तो आतमध्ये. बऱ्याच वर्षापूर्वी इथं आलो होतो, इथे एक मोठा बुरुज होता, बहुतेक तुटला तो. तर आम्ही वाड्यात प्रवेश करतोय. अमेझिंग आहे, अशा पद्धतीचं बांधकाम आहे जुनं.
खूप प्राचीन आहे आणि आतमध्ये अजून राहतात माणसं, त्याच्यामुळं विचारूनच थोडं शूट करायचं.
ह्यांचं ते शिंदे सरकारांचं सेम असंच आहे बांधलेलं.
अच्छा, असं मलकापूरमध्ये पण एक आहे वाडा, मस्त वाडा आहे तो सुद्धा, तो खूपच पडलाय.
ते कोण
तर आपण आत्ता आलोय khemsawant khemsawant Bhosale यांच्या वाड्यामध्ये. पुरातन वाडा आहे. ही गढी होती, या बाजूला एक बुरुज होता, या बाजूला एक बुरुज होता. मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो, म्हणजे साधारणतः त्याला बारा पंधरा वर्ष झाली, तर त्यावेळेस नाही ही समाधी आहे ॲक्च्युली.
ते बरोबर असेल बघ.
तर इथं ग बुरुज होते आणि खूप मोठा एरिया होता. आता खूपच पडझड झाली, त्याच्यानंतर नवीन बांधकाम देखील बांधलं गेलं. खूप सुंदर प्रकारचा वाडा होता आणि ऐतिहासिक होता. तर आपण ते पाहणार आहे. इथं आज देखील राहतात आणि बघू आपण मग तिथून पुढे.
चंदगड तालुक्यात सात ते आठ किलोमीटर अंतरावर हेरे हे ऐतिहासिक गाव येतं. इथं हेरेकर khemsawant Bhosale यांचा हा राजवाडा आहे. इथूनच आजूबाजूच्या चौऱ्याऐंशी खेड्यांचा राज्यकारभार चालू असायचा. आज फोंडसावंत Bhosale यांचे वंशज इंद्रजित Bhosale हे या वाड्यात वास्तव्यास आहेत. साधारणतः साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती shivaji maharaj आणि पोर्तुगीजांच्यात युद्ध व्हायचं. बऱ्याच वेळा महाराजांच्या कोकण स्वाऱ्या देखील झाल्या. यावेळी महाराज आणि सावंतांच्या मध्ये बऱ्याचदा युद्धप्रसंग यायचे. त्यावेळी महाराजांनी सावंतांना समजून सांगितले की आपण एकाच स्वराज्यासाठी लढतोय. त्यानंतर भोसल्यांनी महाराजांना विरोध केला नाही. पूर्वीच्या sawantwadi चे हे Bhosale तीन विभागात विभागले गेले. त्यामध्ये एक म्हणजे कुडाळ, दुसरा म्हणजे sawantwadi आणि तिसरा म्हणजे गोवा. यापैकी गोव्याचे सावंत Bhosale होते, त्यांचं आणि पोर्तुगीजांचं युद्ध झालं. या युद्धात सावंत Bhosale यांचा पराभव झाला आणि त्यानंतर ते सावंत Bhosale घाटावरती असलेल्या चंदगड तालुक्यातील गंधर्वगडावर राहायला आले आणि तिथूनच त्यांनी त्यांचं नवीन राज्य प्रस्थापित केले. त्यानंतर हेरे गावच्या प्रसिद्ध बुवांच्या मागणीवरून ते हेरे या गावामध्ये आले व इथं हा प्रसिद्ध राजवाडा बांधला. त्यानंतर हेरे हे फोंडसावंत Bhosale यांचे संस्थान उदयास आले.
तिथून आम्ही khemsawant भोसल्यांचा वाडा पाहून आम्ही खाली निघालोय, गावात आलो हेरेमध्ये. आणि हेरेमध्ये आम्ही थोडंसं एका ठिकाणी जाणार आहे जिथं आम्हाला स्विमिंग करायला मिळणार आहे. तर माझ्यासोबत छोटी छोटी मुलं आहेत, तिथं खेळाई दंगा करणारी <laughs> मंदिराच्या बाहेर खेळायला लागली.
चलो गाईज, आपण हा वाडा पाहिला आणि वाड्याचा थोडासा इतिहास जेवढा मला माहिती आहे तेवढा मी तुम्हाला सांगितला. अधिक इतिहासासाठी आपण जाणून घेऊ. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife. मी उमाकांत. हा आहे पार. आता बऱ्याच लोकांना, नवीन मुलांना, म्हणजे या पिढीला अजून, म्हणजे यांना नाही पण लहान मुलांना अजून पारही कन्सेप्ट माहीत नाही. आम्ही सध्या पारावर बसणार आहे आणि मस्तपैकी संत्री खाणार आहे, परंतु कचरा आमच्याबरोबर नेणार आहे. पाण्याची बॉटल आहे? पाण्याची बॉटल आहे का? ओके, चला पारावर बसून आज संत्री खाण्याचा कार्यक्रम करू आपण.
दाखवू काय खोल आहे ते?
नको, कॅमेरा खाली ब्लॉक करतोय.
पन्नास फूट आहे का काका?
अजून खाली आहे का?
पाणी काढायचं आहे आपल्याला,
पुरलं का? पुरलं पोचलं ना?
भरायला पाहिजे का ना?
गेलं का? हा
ते ढवळा की जरा वर खाली करा म्हणजे भरतंय त्याच्यात पाणी.
आलं का?
हा
तरंगायला लागले.
हा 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 ते आलं, आलं लक्षात, आलं लक्षात. काय झालं, मी ते मला दिसलंच नाही ना हो, तुम्ही तिकडून बघताय, मला ते आता कळालं.
हां, तिथं आलो आहे.
चला.
घ्या, काढा पाणी काढा, प्यायचं आहे मला.
रहाट गाडगे पाटील.
आलं आलं आलं,
हां,
स्वतः काढलेलं पाणी प्यायचंय ना.
येस,
खतरनाक आहे ना.
खतरनाक शुद्ध पाणी आहे.
त्या ह्याच्यावर पाय ठेवायचा आणि काढायचं.
बॉटल घे की, बॉटल भरे, बॉटल भरे की.
नाही त्या बा ह्याच्या सकट जायचं खाली.
आणि
पेणार पेणार
नाही नाही, असं असं ओढायचं असतं असं.
शपथ, पाणी किती क्लिअर आहे.
बॉटल घ्या रे भरायला.
बॉटल घे, ते आपली घे.
नाही अजून
बंद करू का?
हा थांबा, ह्याच्यात जरा साबण,
मला दे पाहिलं.
पाणी प्यायचं शॉट पाहिजे.
हा, अमेझिंग. डायरेक्ट.
पाणी बिसलरी कमी पडली त्याच्यासमोर. बॉटल घ्या वरून. <laughs> मजा आली.
मुद्दा काय चुकून झालाय.
अरे
मला आहे
पाणी कसलं खतरनाक आहे, म्हणजे मस्त पाणी, थंड एकदम.
हम्म, धार लावू काय?
पाणी वाचवा.
थोडं.
तो असतात.
काकांनी आपल्याला राम मंदिर दाखवायचे ठरवले, परंतु शूज काढू. मंदिर परिसरात खूप प्राचीन होतं, जुनं बांधकाम आहे आणि सध्या बांधकाम म्हणजे जीर्णोद्धार करायचा चालू आहे. वा, खूप सुंदर आहे. भगवान श्रीरामांची अतिशय प्राचीन मूर्ती इथं पाहायला मिळाली आणि खूप वर्षानंतर अशी मूर्ती बघितली.
त्यांच्या संस्थांचा आहे का?
मला आठवते मूर्तीची जी डिझाईन जर तुम्ही पाहिलं, हा पहिल्यापासून म्हणजे छत्रपती शिवाजी
पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून आहे ते. हो हो हो
प्राचीन शिवकालीन.
महाराजांच्या काळापासून आहे, शिवकालीन नाही, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालापासून आहे.
हो हो
पण माझ्या माहिती काका ही खप खपल्यान म्हणजे हे काय म्हणतात त्याला, कौलं नव्हतीच, ह्याच्यापेक्षा जरा मोठं होतं हे आणि जुनं होतं पूर्वी.
हो जुनं होतं.
आता हे हे नवीन टाकलं बहुतेक ना वरचं.
हो, हे नवीन टाकलंय, हे पडलं ना ते सगळं.
हां, कारण मी मी काहीतरी दहा बारा वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळेस वाड्याचे पण बुरुज शिल्लक होते मोठे मोठे.
हो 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 हम्म, तुटले ते.
आता बुरुज तुटले, मी बघितले बुरुज तुटले.
हनुमान घेतला.
खूप अमेझिंग आहे आणि खूप मस्त आहे.
हनुमान
काका आपलं नाव कसं
रामलला अशी पाहिजे.
हा
नाव कसं तुमचं?
होय, छोटा घेतलाय.
अशोक हेरेकर.
अशोक हेरे.
हम्म.
ओके, अशोक हेरे काकांनी आपल्याला हे राम मंदिर दाखवलंय आणि जीर्णोद्धार चालू आहे सध्या, खूप चांगल्या पद्धतीने करणार आहेत. फक्त एक गोष्ट की मला मी अशी ऑब्झर्व केली की श्रीरामांची मूर्ती छोटी पण खूप सुंदर आहे. माता सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची मूर्ती आहे आणि रामाची जी मूर्ती आहे याच्या बाजूनं जर तुम्ही पाहिलं तर सगळी बाजूबंद वगैरे जी कलाकुसर आहे ही दाक्षिणात्य पद्धतीची कलाकुसर आहे आणि इतकी अप्रतिम आणि सुंदर मूर्ती छोटीशी खूप वर्षानंतर पाहायला मिळाली आणि त्याबद्दल अशोक काकांचा मनापासून धन्यवाद देतोय.
राम राम.
आणि आम्ही इथून निरोप घेतोय हेरे गावाचा. हेरे गावात माटेश्वर नावाची देवराई आहे. देवराई संदर्भात मी आधीच तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, आठवणीनं बघा. जर चंदगड तालुक्यात आला तर माटेश्वरची देवराई नक्की पाहून जावं, कारण की इतकी सुंदर आहे, अप्रतिम आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील खूप स्वच्छ आणि क्लीन आहे.
आता पाडव्याला हे झालं किती.
गुढीपाडव्याला असतो ना कार्यक्रम, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी दोन दिवस आधी कार्यक्रम असतो तिथला.
हा, गुढीपाडवा त्याचा आदल्या दिवशी. हो.
तो मी बऱ्याच वेळा आलोय तिथं. चंदगडचा जो हा भाग आहे म्हणजे मला प्रचंड आवडतो चंदगड तालुका, तर चंदगडचा भाग मी कायम फिरत असतो. बऱ्याच वर्षांनी आलो इथं आणि ते अशा पद्धतीचं जुनं बांधकामाचे खांब होते जे शिल्लक आहेत आणि ते विद्यामंदिर हेरे आणि ही बांधकाम आता जे काही नंतर बघू त्याच्यावरती डेव्हलपमेंट थोडी होईल, पण सद्यस्थितीला मंदिर खूपच सुंदर आहे आणि प्रचंड आवडलं. मंदिर पाहून आपण हेऱ्यातून बाय बाय करतो हेरेकरांना आणि आपण चाललोय कोल्हापूरला. Stay with me on Life in Wildlife, मी उमाकांत. कार्यकर्त्यांना पाण्याचा आनंद घ्यायचा होता म्हणून थोडंसं एन्जॉय कराय धरणाच्या पाण्यात शिरले, मस्तपैकी एन्जॉय केलं आणि आम्ही आज इथून बाहेर पडणार आहे, कारण की बराच वेळ झालेला आहे. फोटोग्राफी वगैरे आमची भरपूर झाली. आता आम्ही फिरणार आहे परत जाताना आजरा घनसाळ घ्यायचे आणि तिथून पुढं मस्तपैकी कटिंग चहा त्यांच्यासाठी, माझ्यासाठी कॉफी आणि तिथून पुढं आम्ही कोल्हापूरला निघणार आहे. तर असेच धम्माल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant यो. आणि हो, आपला देश, आपला भाग, आपला प्रदेश स्वच्छ ठेवायला शिका.